नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते होमगार्डमध्ये 9000 जागा या भरल्या जाणार आहे आणि याची लवकरच जाहिरात प्रसिद्ध केल्या जाणार आहे. याबाबतचं परिपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर हे परिपत्रक कशा प्रकारचं आहे, किती जागेची भरती येणार आहे, केव्हापासून भरतीला सुरुवात होण्याची शक्यता आहे, याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर येणाऱ्या काही दिवसामध्ये होमगार्ड भरतीला सुरुवात होणार आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण 9000 जागा या भरल्या जाणार आहे आणि यासाठी परिपत्रक पण जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा, संपूर्ण परिपत्रक कशा प्रकारचं आहे, तसेच ही भरती प्रक्रिया किती तारखेपर्यंत संपेल. तर बघा, महाराष्ट्र शासन महासमादेशक होमगार्ड महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. विषय बघा, होमगार्ड भरती प्रक्रियाकरिता साधन सामग्री व आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करण्याबाबत. म्हणजे होमगार्ड भरती प्रक्रिया या ठिकाणी सुरू करणार आहे आणि त्यासाठी जे आवश्यक साधन सामग्री आणि कर्मचारी लागेल तर त्याबाबतचं हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. बघा, यामध्ये काय म्हटलेलं आहे तर उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की होमगार्ड संघटनेच्या आस्थापनेवरील 34 जिल्ह्यात एकूण 9700 इतका मानसेवी होमगार्डचा अनुशेष आहे. सदर अनुशेष भरून काढण्याकरिता भरती प्रक्रिया दिनांक 16 ऑगस्ट 2024 पासून जिल्हा स्तरावर आयोजित करण्यात येतात. तर मित्रांनो लक्षात ठेवा, 16 ऑगस्टपासून भरती प्रक्रियेला या ठिकाणी सुरुवात होण्याची शक्यता आहे. म्हणजे पोलीस भरती संपल्यानंतर होमगार्ड भरती प्रक्रियेला या ठिकाणी सुरू होण्याची शक्यता आहे. नंबर 1 बघा, सदर भरती प्रक्रिया आयोजित करताना होमगार्ड भरतीशी संबंधित आवश्यक साहित्य जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाकडून नोंदणी प्रक्रिया पार पडेपर्यंत उसनवारी तत्वावर उपलब्ध करून देण्यास तसेच आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करण्यास आपले अंतर्गत सर्व पोलीस घटकांना कृपया सूचना देण्यात याव्यात. नंबर 2 बघा, या विभागाचे परिपत्रक दिनांक 9 जुलै 2024 नुसार होमगार्ड निवड समितीसाठी पोलीस निरीक्षक दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेल्या पोलीस अधिकारी यांची नियुक्ती करण्याबाबतच्या सूचना सर्व पोलीस घटक कार्यालयांना कृपया देण्यात याव्या. नंबर 3 बघा, दिनांक 16 ऑगस्टपासून भरती प्रक्रियेची कार्यवाही पूर्ण झाल्यावर आपल्या अधीनस्थ राज्यातील पोलीस प्रशिक्षण केंद्रात माय सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून होमगार्डना 15 दिवसाचे प्राथमिक प्रशिक्षण उपलब्ध करून देण्यात यावे अशी विनंती आहे.
तर बघा मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून 35 दिवसाचे तुम्हाला प्रशिक्षण पण दिल्या जाणार आहे आणि ही भरती प्रक्रिया जी आहे ते 16 ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे आणि लवकरच ही भरती प्रक्रिया संपुष्टात आणणार आहे आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला प्रशिक्षण पण या ठिकाणी दिल्या जाणार आहे. 35 दिवसाचे प्रशिक्षण कालावधी तुमचा राहणार आहे. तर जवळपास 9700 जागा या होमगार्डच्या भरल्या जाणार आहे 34 जिल्ह्यामध्ये. तर यासाठी जे पात्रता मागितली जाते ते 10वी पास. जर तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी रनिंग, गोळाफेक यासारख्या मैदानी चाचणीद्वारे केल्या जाते. ठीक आहे मित्रांनो, तर आता संपूर्ण जिल्ह्यावाईज या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध केल्या जाईल. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरावे लागणार आहे. जाहिरात आली त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचेल, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.